अहिल्यानगर शहरातून जात असलेल्या छत्रपती संभाजीनगर महामार्गालगत जुनं आर टी ओ कार्यालय होतं आणि त्या कार्यालयापासून वाहत जाणारा येणारा हा नाला आपण पाहत आहोत. हा नाला किती अतिक्रमित झाला आहे, या ठिकाणी किती प्रचंड प्रमाणात अतिक्रमण केलं आहे याची महा या अहिल्यानगर महापालिकेला थांगपत्ता नाही. आणि पंधरा मेच्या आत पन्नास ते पंचावन्न लाख रुपयाचा केंद्र सरकारचा निधी वापरून नालेसफाई किंवा न- ओढे नाले याची साफसफाई करण्याची जी कारवाई किंवा मोहीम हाती घ्यायची असते ती या महापालिकेनं घेतली की नाही हीच मोठी शंका आहे. महापालिका प्रशासन म्हणतंय की मागच्या ठेकेदाराला काम दिलं आणि नालेसफाई जोरात सुरू झाली, सुरू आहे, पण याचा कुठंही मागमूस किंवा कुठंही असा पुरावा किंवा असं काही दिसत नाही. आपण पाहू शकतो की हा जो नाला आहे हे जुनं आर टी ओ कार्यालय तुम्ही समोर बघताय या, या ठिकाणी हे जे जुनं आर टी ओ कार्यालय होतं तर त्या त्याच्या समोरच अगदी हा नाला आहे आणि या नाल्यामध्ये प्रचंड अशी झाडी आहेत, अशी अनावश्यक झाडी जी काय धोत्र्याची फुलं, एरंडाची झाडं असे बऱ्याच ठिकाणी आहे. आणि हा जो ह्या हा नाला अजिबात साफ केलेला नाही प्रशासनाने. जे हे जे महापालिकेचं जे प्रशासन आहे हे अतिशय सावळा गोंधळ आणि गलथान कारभार या प्रशासनाचा आहे, अतिशय बेजबाबदारपणाचा कारभार आहे. आणि या अहिल्यानगर शहरातले चौऱ्याहत्तर वर्षीय शशिकांत चंगेडे यांनी गेल्या अनेक वर्षांपासून नगर अहिल्यानगर शहरातले किंवा यापूर्वीच अहमदनगर शहरातलं जे एक्केचाळीस ओढे नाले होते ते गायब झाल्याची तक्रार अनेक वेळा केली. लोकायुक्त, उपलोक लोकायुक्त या सर्व सर्वांकडे त्यांनी तक्रारी केल्या, पाठपुरावा केला. आता त्यांचं वय झालं आहे, त्यांना फारसं दगदग फारशी दगदग सहन होत नाही, प्रवास सहन होत नाही, मात्र तरीही त्यांची झुंज, त्यांचा संघर्ष सुरूच आहे. परंतु नगरकरांच्या लेखी किंवा नगरकरांच्या मनात याविषयी अजिबात तळमात्रसुद्धा तिळमा तिळमात्रसुद्धा काही समाधान नाही. किंवा मग जे शंगे चंगेडे या उत म्हातारपणात सुद्धा या या अशा परत चौऱ्याहत्तर वर्षाच्या या काळा काळा म्हणजे अतिशय वृद्धापकाळातसुद्धा ते या अतिशय प्रामाणिकपणे मेहनत करतात, पाठपुरावा करतात. ते आता मध्ये तरी त्यांनी परवा काल परवा लोकायुक्ताकडे तक्रार केली. तर आता एक एकोणीस मे एकोणीस वीस या दरम्यान ते उपोषण करणार आहेत आणि येत्या सोमवारी कायद्या लोकशाहीच्या नियमाप्रमाणे अधिकाराप्रमाणे त्यांना तीन ते पाच महापालिकेच्या कार्यालयात कागदपत्र पाहण्याची परवानगी आहे. तर त्या तीन ते पाच या वेळेत ते हे कागदपत्र पाहणार आहेत की महापालिकेनं महापालिका प्रशासनाने किती नाले ओढे नाले साफ केले आणि खरोखर ते ओढे नाले अस्तित्व अस्तित्वात आहेत का. एक्केचाळीस ओढे नाले गायब झालेले आहेत. त्या ओढे नाल्याच्या कडेला अशा इमारती झालेल्या आहेत आणि प्रामुख्यानं माळीवाडा असेल, टिळक रोड असेल, बुरुडकर रोड असेल आणि या परिसरात आपण जर बघितलं स्टेशन रोड असेल, आयुर्वेदच्या पाठीमागचा परिसर असेल, संजयनगर झोपडपट्टी असेल किंवा खाली इकडं ह्याच्यात तुम्ही जर उभे राय हॉटेलचं जे आहे महावीरनगर असेल, नरहरीनगर असेल, खाली सावेडी या अशा उपनगरामध्ये असे अतिशय प्रचंड असा आहे, अशी फार मोठी घातक आणि गंभीर समस्या या महापालिकेच्या परिसरात निर्माण झालेली आहे. गेल्या अनेक वर्षांपूर्वी या ठिकाणी जोरदार पाऊस झाला तर अनेक नागरिकांच्या घरात पाणी घुसलं. नरहरीनगरमध्ये विशेषतः या ठिकाणी आपण पाहू शकतो, नरहरीनगरमध्ये तो सावेडीचा परिसर आहे, तर त्या परिसरात त्या अनेक नागरिकांच्या घरात पाणी घुसलं. अशा आता यावर्षी जास्त पाऊस सांगितलेला आहे, म्हणजे एकशे शंभर टक्केच्यापेक्षा जास्त पाऊस सांगितलेला आहे. जर जास्त पाऊस झाला आणि हे ओढे नाले आपण बघतोय, ही बघा अशी अशी परिस्थिती. आता ही जी इमारत तुम्ही पाहता ही शासकीय इमारत आहे, सरकारी इमारत आहे, सरकारी वसाहत इथे या ठिकाणी सरकारी कार्यालय, सरकारी का कार्यालयात काम करणारे अधिकारी कर्मचारी इथे राहतात. पाटबंधारे खात्याची इमारत आहे. तर या ठिकाणी जे हे लोक राहतात, आता हा जो नाला आहे अजिबात साफसफाई केली नाही, तसाच आहे, झाडं झुडपं तसे आहे आणि ह्याच्यात प्रचंड अतिक्रमणसुद्धा आहे. आता पलीकडे तो कोपऱ्यात जो आहे तो पूल आहे अरुंद, आणि असं जर पाणी जर तुंबलं, जास्त पाणी आलं तर या घरात नक्कीच पाणी जाणार आणि त्यामुळे नागरिकाची अतिशय तारंबळ उडणार. याला जबाबदार कोण? कारण अशा अशा अनेक ठिकाणी अहिल्यानगरमध्ये अशा बऱ्याचशा ठिकाणी असा परिसर आहे की जिथं पावसाचं पाणी जातं, पुराचं पाणी जातं आणि नासाडी होते, अन्नधान्याची, जीवनावश्यक वस्तूंची ना नासाडी होते. तर चेंगडे जे आहेत, शशिकांत चेंगडे पा चौऱ्याहत्तर वर्षीय, यांनी काय एकट्यानेच काय ठेका घेतलेला नाही ना. नगरकरांनो तुम्ही जागं व्हा, नगरकरांनो तुम्ही कधी जागं होणार आणि पा महापालिका प्रशासनाला जाब कधी विचारणार? काय चाललंय तुमचं? असं इतकं इतकं सहनशीलता कुठं असते का? कारण इतकी जर तुम्ही जर सहनशीलता ठेवली आणि तुमच्या घरात जर पाणी गेलं तरी तुम्ही जर बोलणार नसाल तर त्यापेक्षा तुम्हाला हुकुमशाही किंवा बघा असं जुलमी सरकार, जुलमी अधिकारी हेच तुम्हाला असं आवश्यक असतील. किंवा मग आपल्याकडे म्हण आहे, काटकाला शिळी धारदीन. आता यामध्ये काय जातीवाद करायचं नाही, या यामध्ये काय कुठल्या धर्माबद्दल बोलायचं नाही, तो जो जो शिळी कापतो तर त्याच्याकडे शिळी स्वतःहून जाते, तसं तुमचं झालंय. तुम्ही काहीच याविषयी बोलायला तयार नाही. नागरिकांनो, नगरकारांनो जरा जागं व्हा. आता ही पहा परिस्थिती, ह्या नाल्यातली काही कुठलीही घाण साफ केलेली नाही, कधी नाला साफ केलाय आणि असे एक्केचाळीस ओढे नाले गायब झाले. त्या ठिकाणी इमारती बांधल्या, महावीरनगर असेल, नरहरीनगर असेल, मग सांगितलं तर अशा बऱ्याच ठिकाणी इमारती बांधल्या आणि त्या नैसर्गिक जो स्रोत आहे, नैसर्गिक प्रवाह आहे, तो प्रवाह बंदिस्त केला आणि तो बंदिस्त केल्यामुळं पुराचं पाणी साहजिकच आहे ते आपल्या तुमच्या आमच्या घरात शिरणार. मग चेंगडे यांनी काय किती दिवस हे कर संघर्ष करायचा? एकट्या चेंगड्याने काय ठेका घेतलाय का? हा हा आमचा प्रश्न आहे. एकट्या चेंगडे यांना तुम्ही का पुढं घालताय? तुम्ही एक चेंगड्याच्या पाठी चेंगडे यांच्या पाठीशी का उभं राहत नाही? ते तुमचं प्रतिनिधित्व करतात. बाकीचे जे नगरसेवक आहेत, बाकीचे प्रशासक, ते बोलायला तयार आहे तुमच्या या प्रश्नासंदर्भात? मग तुम्ही तुम्ही चेंगडे यांना साथ का देत नाही नगरकरांनो? कधी साथ देणार, कधी उठणार, कधी त्यांना कधी त्यांना हे करणार? महापालिका प्रशासनाला तुम्ही कधी जाब विचारणार? किती ठिकाणी नालेसफाई झाली? पंचावन्न ते साठ लाख रुपयाचा केंद्र सरकारचा निधी येतो दरवर्षी गेल्या दहा वर्षापासून, तर हा निधी जातो कुठं, कुठं वापरला जातो? ह्या नाल्याची साफसफाई होणार का? असे अनेक नाले आहेत, असे अनेक नाले, अनेक नगर शहर परिसरात अनेक नाले आहेत, त्या नाल्याची साफसफाई कधी होणार? आणि जे शशिकांत चेंगडे आहेत त्यांनी हा जो संघर्ष केला आहे त्या संघर्षाला साथ द्या. तुमच्या जीवन मरणाचा हा प्रश्न आहे नगरकरांनो. तर या ठिकाणी आपण इथंच थांबूया. आता उद्या आपण यानंतर, उद्या म्हणण्यापेक्षा उद्या किंवा दोन तीन स- पाऊस आता सध्या चालू आहे, पाऊस जर उघडला तर प- पाऊस उघडल्यानंतर आपण ही मोहीम हाती घेणार आहोत. Lokmat news network, Lokmat अ, Lokmat अ, digital media आणि Lokmat YouTube channel या या आपल्या संयुक्त विद्यमाने आम्ही हे स- अ, मोहीम हाती घेतली आहे की नगर शहर आणि परिसरातले जे ओढे नाले आहेत त्या ओढे नाल्यांची परिस्थिती, दयनीय अवस्था आम्ही तुम्हाला दाखवत आहोत, दाखवणार आहोत. तर आपण अ, तुर्तास इथं थांबूया आणि यानंतर या.